नमस्कार, The Great Indian चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. या ओवीमध्ये बहीण आपल्या भावाची मुलगी सून म्हणून करण्याची इच्छा व्यक्त करते. ती भावाला म्हणते की मला तुझ्याकडून हुंडा किंवा रुपये काहीही नको, फक्त तू देवाजवळ दिवा लावण्यासाठी एक सोन्याची समई दे. मला काही नको, फक्त हिरवं पातळ घे, मला आणखी काहीही नको असे म्हणत ती बेलबाळ्या, बाजूबंद मला घालायला आवडतात असेही भावाला सांगते. त्याचप्रमाणे नवरीला चंद्रहार आणि तोडे, नवरदेवाला कंठी आणि गोप ती घ्यायला सांगते. मला काही नको असे म्हणत भावाला सांगणारी ही लालची बहीण एक एक वस्तू कशी मागते याचे वर्णन या ओवीतून केले आहे, ते ऐका. भाऊ सोयरा करीन, सोयरा करीन, करू कोण्या ग पेटियेचा, कोण्या ग पेटियेचा, कोण्या ग पेटियेचा, पहिला मान साडी चोळीयेचा, घेईन चोळीयेचा, घेईन चोळीयेचा, साडी घेईन चोळीयेचा. भाऊ सोयरा करीते, सोयरा करीते, मी तर मागत नाही काही, मागत नाही काही, मागत नाही काही, दे रे सोन्याची समई. मी तर मागते थोडं थोडं, मागते थोडं थोडं, माझ्या बाळाला कंठी कड, कंठी कड्याला लाल गोंड, कंठी कड्याला लाल गोंड, हिरव पातळ मला दंड. हिरव्या पातळाच्या चिन्या, हिरव्या पातळ्याच्या चिन्या, रुतते ग माझ्या पोटी, रुतत माझ्या पोटी, रुतत माझ्या पोटी, मला शोभते लाल धटी, शोभते लाल धटी, शोभते लाल धटी, मला शोभते लाल धटी. लाल धटीला कै कळ्या, धटीला कै कळ्या, मला शोभते बेलबाळ्या. बेलबाळ्याचे फासे रुंद, बेलबाळ्याचे फासे रुंद, मला शोभते बाजूबंद. नवरीला शोभे तोड, नवरीला शोभे तोड, नवर देवाला कंठी गोप, कंठी गोपाची हौस फार, गोपाची हौस फार, नवरीला ग चंद्रहार.
चंद्रहाराले 10 कळ्या, हाराले 10 कळ्या, नवरीला ग बेल बाळ्या. बेल बाळ्याचा मोती खोटा, बाळ्याचा मोती खोटा, नवर देवाचा हत्ती मोठा. हत्तीवर अंबाईरी, हत्तीवर अंबाईरी, नवरी जाते नवऱ्याच्या घरी. ज्याची होती त्यानं नेली, ज्याची होती त्यानं नेली, नवरी पाहुणी न झाली. नवरी पाहुणी न झाली, नवरी पाहुणी न झाली, नवरी पाहू गणी न झाली. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.